महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार, सुस्वागतम, शुभस्वागतम. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या खाद्य संस्कृतीमध्ये तीन वेगवेगळे प्रकार आहेत बरं का. म्हणजे आपण म्हणतो सात्विक पद्धत किंवा राजसी पद्धत किंवा तामसी पद्धत. पण त्या सात्विक पद्धतीमध्ये विशेषतः आपण दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ किंवा फळं यांचा समावेश असलेला नेहमीच आहार घेत असतो. पण त्यात भाजणी सुद्धा नेहमी येते बरं का. आणि हीच भाजणी आपल्या आयुष्यात किती महत्वाची आहे, ती कोणकोणत्या धान्यांचे किंवा कडधान्यांचे बनू शकते आणि त्यामुळे आपला किती वेळ वाचू शकतो यावर आज आपण नजर टाकणार आहोत. पण तेही एका रेसिपीतून जाणून घेणार आहोत. आणि ही रेसिपी दाखवण्यासाठी आपल्या समवेत एक पाहुण्या या कार्यक्रमात सहभागी होत आहेत, ज्यांनी गेल्या कित्येक वर्षांपासून आपल्या नातवंडांची हौस भागवली, घरातल्यांना एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये बांधून ठेवलं आणि आपल्याच वेगवेगळ्या पाककृतींनी घरातल्या साऱ्यांना खुश केलं, नातलगांना खुश केलं आणि त्याही आनंदी राहतायत. वय वर्ष 75 असूनही मनानं अगदी तरुण असणाऱ्या रजनी पेंढारकर यांना आपण आपल्या किचनमध्ये बोलावूयात. काकू या, नमस्कार, आशीर्वाद द्या.
नमस्कार.
तुमचं स्वागत आहे अनवट स्वादच्या आमच्या किचनमध्ये. बऱ्याचदा आमच्या कार्यक्रमामध्ये अनेक पाहुणे येतात, पण माझ्या मते इतका वयस्कर पाहुणा पहिल्यांदा आलेला आहे <laughs> आणि तो तुमच्या रूपात.
Thank you. <chuckles> मला छान वाटतं.
तुम्हाला कसं वाटतंय? बरं वाटतं ना?
पहिल्यांदा जरा दडपण आल्यासारखं वाटलं, पण तुमच्या बोलण्याने सगळं बिनधास्तपणे झालं.
बिनधास्तपणे आपलंच घरचं किचन समजा आणि तुम्ही आज आम्हाला काय दाखवणार आहात ते सांगा.
हां. आज मी तुम्हाला थालीपीठ हे दाखवणार आहे.
हम्म हम्म हम्म
पण ते कसे बनवायची, त्याची भाजणी त्याला म्हणतात. आजकाल मुलं कडधान्य खात नाहीत, उसळी खात नाहीत.
हम्म हम्म हम्म
मग ते त्यांच्या पोटात काहीतरी हे जावं हा माझा हेतू होता.
हम्म हम्म.
म्हणून मी सगळी कडधान्य सालासकट कडधान्य आणले.
अच्छा.
आणि कसं आहे की कोकणामध्ये तांदूळ पिकतो, त्यामुळे आम्हाला ती तांदूळा ज्या त्या तांदूळाचाच पदार्थ असतो, म्हणून आताच्या ह्याच्यासुद्धा आम्ही तांदूळच वापरतो.
हम्म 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 हम्म. भाजणी देखील कशी बनते हे ते आपल्याला दाखवणार आहेत. काकू तुम्ही या बाजूला या, किचनचा ताबा घ्या आणि मला सांगा यासाठी लागणारं साहित्य.
मूग, उडीद, मटकी, सोयाबीन, हरभरे, धने, चवळी, तांदूळ, तिखट, तेल, दही, लोणी, मीठ, तूप, जिरं, कांदा, कोथिंबीर, खोबरं.
बरं काकू, मला साहित्य कळलं, आता आपण कृतीकडे वळूयात.
कृतीकडे वळूया, कारण काय आहे, हे सगळं भाजायचं, दळायचं, त्याच्यात वेळ जातो, म्हणून मी घरनंच भाजणी करून आणलेली आहे.
येस. हम्म हम्म. हां हां.
त्याचं तुम्हाला मी थालीपीठ एक पदार्थ करीन.
हम्म हम्म.
एकाच पिठाचे 3 रेसिपी होऊ शकतात.
अच्छा, कोणकोणत्या?
हां, एक थालीपीठ पहिला, दुसरे वडे आणि तिसरी मोकळ भाजणी.
हम्म हम्म हम्म. बरं, आपण करूया सुरुवात.
हां
ही भाजणी तुम्ही दळून आणलेली आहे, त्यासाठी काय काय केलं सांगा ना, त्याची प्रोसिजर सांगा.
हां, दळून आणले. पहिल्या तांदूळ भाजले.
हम्म.
तांदूळ भाजल्यानंतर मग मूग, मटकी, सगळी कडधान्य अशी वेगवेगळी भाजायची, एकत्र नाही.
तरी कडधान्यांची नावं सांगा.
हां, पहिले तांदूळ भाजले, नंतर हरभरे, हरभरे भाजल्यानंतर मूग, मूग झाल्यानंतर चवळी, चवळी झाल्यानंतर मटकी, मटकी झाल्यानंतर सोयाबीन आणि उडीद.
हम्म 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 हम्म
उडीद हे जास्त मुख्य त्याच्यातलं हे आहे. तर ते उडीद भाजला आहे हे कळण्यासाठी तो फोडून घ्यावा लागतो.
हम्म. अच्छा.
हां, कारण आतनं असा लाल झाला तर तो भाजला होतो, नाहीतर तो उडीद मुळात काळाच आहे, त्यामुळे वरनं काही कळत नाही की हा भाजला आहे की नाही, म्हणून तो उडीद फोडावा लागतो.
हम्म. कळत नाही. बरोबर. अच्छा.
म्हणजे खाली जरा उलथ्याने असं फोडलं तरी तो दिसतो, तो लाल झालं की तो भाजला गेला.
हम्म. बरं बरं.
आणि धने आणि जिरं 1 किलोचं आपण ह्याच्यामध्ये दळून आणतो.
धणे, हां.
त्यावेळेस मी 1 किलो तांदूळ, पाव किलो हरभरे, पाव किलो धने, पाव किलो मटकी, पाव किलो सोयाबीन 200 ग्रॅम, मूग पण 200 ग्रॅम, कारण मूग थालीपीठ बनायला ना मुगाने मोडतं पण जास्त जर मूग झाले तर, कारण त्याचा तो मऊपणा असतो.
हम्म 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 हम्म. अच्छा. बरं. या टिप्स जाणून घ्या बरं का, हे फार महत्वाचं आहे, कारण जर प्रमाण चुकलं तर भाजणी आपली बिघडू शकते, नाही का?
हां, बरोबर आहे. त्यामुळे मूग 200 ग्रॅमच घालायचे आणि उडीद पाव किलो, परत इतर सगळी धान्य पाव पाव किलो, फक्त मूग आणि सोयाबीन, कारण सोयाबीनला सुद्धा ना जरासा उग्रस वास असतो, तर मुलं खातील की नाही ही एक शंका असते मनामध्ये, म्हणून सोयाबीन सुद्धा 200 ग्रॅम घातले.
हां. हम्म हम्म. बरोबर बरोबर. बरं, आणि मग ते एकत्र दळलं.
आणि हां, एकत्र दळून आणलं की मग त्याचं थालीपीठ बनवा.
हम्म. येस. तर तुम्ही जे काय म्हणालात ते दळण रेडी आहे. आता इथून पुढे आपण थालीपीठ करण्याकडे वळूयात. येस.
3 कांदे चिरून घेतलेले आहेत. आता मी पहिल्यांदा थालीपीठ बनवते.
बर.
आता भाजणीचं पीठ घेत आहे.
तुमच्या घरी कोण कोण असतं?
घरी माझा मुलगा, सून आणि नात.
अच्छा, मुलगा काय करतो?
मुलगा सोमय्या कॉलेजला प्रोफेसर आहे.
अरे वा, क्या बात आहे.
आणि सून ट्रॅव्हल टुरिझम मॅनेजमेंटचा तिचा कोर्स केलेला आहे.
बरं.
हां, ती टर्की म्हणून तिथे आहे, तिथनं ती घरनं काम करते.
अच्छा, ओके ओके.
हां, सगळा तिचा आता घरनं आहे. आणि नात यंदा 10वीला आहे.
अच्छा, मग तुम्ही घरी वेगवेगळे पदार्थ करता ते स्पेशली कोणासाठी? मुलासाठी, सुनेसाठी की नातीसाठी?
सगळ्यांसाठी.
सगळ्यांसाठी झालंच, पण तरी अगदी आवडीनं की बाबा आज.
हां हां, म्हणजे असं तिला नातीला विचारते आज काय करायचं असं.
अच्छा, हा. <chuckles> आणि भाजणीच्या या पिठाची एखाद्याला सवय लागली ना की त्यांचा वेळ फार वाचू शकतो.
पटकन कोणी पाहुणं येतो.
हम्म.
आता कोकणामध्ये कसं लांबनं आले किंवा आत्तासुद्धा कोणी पटकन पाहुणं आलं तर असं सहसा आपण बिना खाल्ल्याशिवाय पाठवत नाही.
हम्म. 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 पाठवत नाही. हां.
तिखट आपण 4 चमचे घालणार आहे, कारण त्याला जरा चव जास्त तिखट, कारण त्याला जोडीला कसं आहे ना लोणी असतो, त्यामुळे काही हे नाही होत.
बरं. हम्म हम्म. हम्म. बरोबर.
लोण्यामुळे कसं आहे की एखाद्याला ॲसिडिटी होते, प्रत्येकाचा असा शरीराचा धर्म वेगवेगळा आहे.
हम्म हम्म. बरोबर.
हां, त्यामुळे कोणाला ॲसिडिटी होते तर ती होऊ नये म्हणून दही घेतलं की बस.
हम्म. बरोबर. आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला फक्त रेसिपी पाहायला मिळणार नाही, तर आजीबाईचा बटवा असतो ना, त्यातल्या बऱ्याच टिप्स सुद्धा मिळणार आहेत. त्यामुळे या छोट्या छोट्या टिप्सकडे नक्की लक्ष द्या. काकू आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगतायत. काकू, तुमच्या काळी म्हणजे अगदी तुमच्या तरुणपणी वगैरे, तुम्ही अजूनही तरुणच आहात म्हणा, <laughs> पण असा सगळ्यात पहिला पदार्थ तुम्ही कोणता केला होता?
पहिला पदार्थ जरा चुकला होता, घावन.
हा. हा, घावन केला होता. अच्छा.
म्हणजे कसं आहे ना की तांदूळाचंच पीठ, आणि मग आमची आई म्हणाली, अगं आज जरा ना घावन कर गं जरा.
हा.
मी म्हटलं मला येईल का?
हम्म.
बघ, नाही आलं तर नाही आलं.
काय वय होतं तुमचं?
त्यावेळेला माझं 16 वय होतं.
अच्छा. <laughs>
नाही आलं तर नाही आलं, आपण असेच गोळे खायचे म्हणजे.
अच्छा. <laughs>
पण ते नंतर मला एक घावन माझा तुटला, पण नंतर ते घावन छान झाले.
हम्म. अरे वा, क्या बात है.
पहिला तुटला.
हम्म हम्म
गोळा करायचा, आपली कणिक कशी असते ना तसे.
हम्म.
गॅसवरती तवा ठेवा.
हम्म.
येस. आपल्या महाराष्ट्रामध्ये इतक्या प्रकारची भरड धान्य आहेत, बऱ्याच वेगवेगळ्या कडधान्यांचा आपण वापर करतो. सगळं अलीकडच्या काळामध्ये इतकं दुरापास्त झालं की हे सगळ्यांची सांगड घालणं, प्रत्येक वारी ठरवून भाजी करणं आणि वेगवेगळे पोषक तत्व मुलांना मिळावेत म्हणून भाज्यांचंही वर्गीकरण करावं, हे सगळं आता राहिलेलं नाही, नाही का?
हां, राहिलेलं नाही. कारण काय आहे ना की आजकालच्या मुलांना कसं ऑर्डर दिली की घरपोच येतं, त्यामुळे काही प्रश्न नाही येत.
हां, घरपोच <laughs> नाहीये.
पण एक आपली आवडीचा प्रश्न असतो की
हा, बरं. तुम्ही पिशवी कशासाठी घेता? घरी बांधून न्यायचं की काय मग?
नाही हो, घरी कसं बांधे. आता समजा की इथे कशात येतात, ह्याच्यातही थापलं की पटकन होऊन जातात, चिटकत नाहीत प्लास्टिकला.
हं. अच्छा, ये बा.
तेल लावते आधी, तेल लावते आणि मग त्याच्यावरती थापते आणि मग तव्यावरती टाकते.
बरं बरं बरं, चालेल, हे घ्या.
असं तेल लावल्याने ह्याला चिकटणार नाही.
हं, हं, हं.
आणि मोठं सुद्धा तुम्ही थालीपीठ बनवू शकता, असं काही नाही आहे.
हं, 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 हं.
पण काय आहे की सगळ्या जणांना तेवढं लागतं असं नाही, मग ते टाकून देण्यापेक्षा लहान गेलेलं एकाची जी दोन खातील.
बरोबर बरोबर.
हे जाऊन नाहीये म्हणून छोटी छोटी करते, दुसरं काही नाही.
हं. बरोबर.
मोठं सुद्धा होऊ शकतं, म्हणजे जशी आपण भाकरी कशी थापतो तसं होऊ शकतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. काकूंच्या हाताला इतका सराव आहे, त्यांनी खूप छान पद्धतीने <laughs> थालीपीठ बनवलं आणि मध्ये.
आता याला हे भोग पडलं की भोग पडल्याने सगळीकडे तेल पण लागतं आणि कुरकुरीतपणा येतो, कारण हां ह्याच्यामुळे आतमध्ये पण तेल लागतं ना, हां की त्यामुळे नाही.
हां हां. अच्छा अच्छा, ह्याच्यामागे हे गणित आहे तर. आम्हाला असं वाटायचं की नाही असंच.
आता मी असा असा हात भरून बघतो की गरम किती आहे.
हम्म. अंदाज अंदाज. <laughs> वा. अच्छा, मध्ये जिथे भोग पाडलं तिथे तेल घालायचं.
हां, ह्याच्यावरचं झाकण. थालीपीठ खाताना लोणी पण घरचंच आणलेलं आहे.
अरे वा, क्या बात आहे. मग तुमचं बालपण कुठे गेलं, गावी की मुंबईमध्ये?
नाही, महाड, रायगड जिल्हा.
महाडमध्ये, रायगड जिल्ह्यात. बरं बरं. मग तेव्हा लहानपणी तुम्हाला ही भाजणी खायला मिळायची का थालीपीठातून किंवा?
हो हो, हां, तेव्हाच करायचं.
हं, तेव्हाच केली जायची.
हे सगळं आमची आई करायची. आई आमची हरी कोकणातली, पालगड.
अच्छा अच्छा
आईचे सख्खे चुलत भाऊ म्हणजे साने गुरुजी. साने गुरुजी ते माझे मामा लागतात.
अच्छा.
हां,
काय म्हणता?
अरे बापरे बाप, म्हणजे ज्या साने गुरुजींचे पाठ वाचून, त्यांचे धडे वाचून मुलं मोठे होतात <laughs> ते तुमचे मामा लागतात.
हां, माझे मामा लागतात ते.
क्या बात आहे, सो लकी you R.
आणि हां, आणि आता
म्हणजे आजचा अनवट स्वाद या कार्यक्रमातला योगायोग पहा. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही शिकवण साऱ्या जगाला देणाऱ्या साने गुरुजींनी एक गोष्ट तुम्हा आम्हा साऱ्यांना नाही तर आपल्या भाचीला सुद्धा शिकवली आहे की हे प्रेम स्वभावातून, वागण्यातून, बोलण्यातून तर नक्कीच आपण अर्पण करावं, पण प्रेमाचा एक मार्ग पोटातूनही जातो की नाही, आणि तो मार्ग खुश ठेवण्यासाठी, आनंदी ठेवण्यासाठी त्यांनी भाचीला शिकवण दिली आहे की चांगला स्वयंपाक करावा, आणि त्या आज अनवट स्वादमध्ये आपल्याला ही रेसिपी दाखवत आहेत. खरंच खूप खूप धन्यवाद आणि तुमचे आभार की तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात. म्हणजे वयाच्या 75 मध्ये सुद्धा त्या इतक्या ऍक्टिव्ह आहेत, पाहिल्यानंतर आम्हाला प्रेरणा मिळते की तुमच्याकडून.
Thank you.
<laughs> खूप छान.
<laughs>
मग तुम्ही मामांची कोणकोणती पुस्तकं वाचलीत?
मी मामांची श्यामची आई, दासरा प्रके अत्रेने जो पिक्चर काढला तो पिक्चर पण बघितला.
हा. अरे वा.
हां.
प्रके अत्रेंचा श्यामची आई हा सिनेमा पाहत असताना तुम्हाला मामांबरोबरच्या काही आठवणी डोळ्यांसमोरून गेल्या का?
नाही, आठवणीचं त्यात काय आहे, कारण मी ज्या वेळेला साने गुरुजी गेले त्याच वेळेस माझा जन्म झालेला.
अच्छा.
म्हणजे साने गुरुजी 50 सालात ते गेले, माझा 49 साल, त्यामुळे एवढी माहिती नाही.
अच्छा अच्छा, ओके. हा. अच्छा अच्छा.
पण पालगडला, त्यांचं मूळ गाव पालगड आहे, तर पालगडला म्हणजे मी त्यांचं घर बघितलं आहे, त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची घरं होती ती बघितली आहेत.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म.
काही कामानिमित्ताने महाडला यायचे, ते आमच्याचकडे राहायचे.
हम्म.
त्यांनी सांगितलं नाही, मी माझ्या बहिणीकडे जेवणार, मी कोणाकडे, कारण ते प्रत्येकांचंही असतं ना, त्यांच्या कामाचा हा असतो.
अच्छा. हम्म. बरोबर.
तर म्हणाले की नाही, तुम्ही इकडे तुमची सोय केलेली आहे जेवणाची.
हम्म हम्म. अच्छा.
तर ते म्हणायचे नाही, माझी बहीण आहे इथे, तर मी बहिणीकडे जेवायला जाणार.
वा, क्या बात आहे. किती आनंद ना.
हां,
म्हणजे आता तुमची मुलं जेव्हा शाळेत गेली आणि त्यांना शाळेमध्ये साने गुरुजींचा धडा एखादा वाचत असताना तुम्ही किती आवडीने सांगत असाल, नाही माझे मामा लागतात बरं का.
हो, तेवढा हा वाटतो ना की आपलेच मामा.
<laughs> वा, क्या बात आहे. तुम्ही पाहू शकता थालीपीठ कसं दिसतंय आणि मी टेस्ट करणारं थालीपीठ कसं लागतंय. पण तत्पूर्वी अजून काय काय बनवणार आहात तुम्ही?
आता वडे.
वडे. ये बात. चलो बढ़ते हैं वडों की ओर. तोपर्यंत घेऊयात एक छोटासा ब्रेक.
अनवट स्वाद.
छोट्याशा विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं अनवट स्वादच्या आजच्या भागात मी स्वागत करतो. आज आपल्याला काकू दाखवतायत काही रेसिपीज ज्या भाजणीपासून बनतात. तुम्हाला जर तुमचा वेळ वाचवायचा असेल ना तर भाजणी अवश्य करून ठेवा आणि बघा त्यापासून कित्येक पदार्थ बनू शकतात. चला वळूयात काकूंकडे. अहो काकू, तुम्ही हे काय केलं?
हो, तर वडे करायचे आहेत ना, मग वेळ नको जायला.
अरे अच्छा, मी आता म्हणालो तुम्ही वेळ वाच, <laughs> पण त्यात काय काय केलं तुम्ही?
वेळात वेळ पाहिजे ना, वेळ आपला वाचला पाहिजे ना.
काय काय?
आता ह्याच्यामध्ये तिखट टाकलं आणि मीठ टाकलं. आता हे कालवायचं पाण्याने.
बर बर.
हां
वडे करण्यासाठी तयारी काकूंची सुरू झालेली आहे.
हां,
काकू, घरी तुम्हाला कोण हेल्प करतं किचन मध्ये?
हेल्प काही माहिती आहे का, खरं सांगू का, कारण ना असं मला एकटीला करायची सवय आहे ना, त्यामुळे असं दुसरं कोणी मध्ये असलं की मग ते पंचायत पडते माझी.
हम्म. हम्म. मग मी जाऊ?
<laughs> नाही नाही,
काय गोड हसला तुम्ही.
तसा आमचा मुलगा पण येतो, चहा बिया, Green tea.
हम्म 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 हम्म. अरे वा, क्या बात आहे.
कारण तो ग्रीन टी काय मला करता येत नाही, त्यामुळे
ग्रीन टी करण्यामध्ये फार कष्ट असतात बरं का.
<laughs> त्यामुळे तोच करून देतो मला.
फार कष्ट. गरम पाणी घ्यायचं असतं, बनवायचं असतं आणि फार कष्ट घ्यावे लागतात.
ना, <laughs> त्यामुळे तोच करून देतो. आलं बिलं टाकून मस्त रात्रीचा आमचा ग्रीन टी असतो.
अच्छा, बरं. पेंढरकर काकूंच्या किचन मधले विशेष पदार्थ कोणते?
विशेष पदार्थ गोड मागितलं, गोड म्हटलं, मला सुद्धा आवडतं गोड.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
मी पण गोडच नाही छान खाते. खायचं गोड तर एकदम गोड, नाहीतर मग नाही खायचं.
एक नंबर. हम्म.
पण मग सांज्याची पोळी ती तर मी खूप वेळा करते.
हम्म हम्म हम्म.
हा आमचा रात्रीचा असतो पदार्थ.
अच्छा, रात्रीचा पदार्थ म्हणजे रात्री पोळी भाजी वगैरे असं काय करत नाही तुम्ही का?
नाही करत सारखं दिवसभर पोळी भाजी काय कारण खायचं, त्यामुळे वेगवेगळं करायचं जरा चवीला असं.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
मग वेगवेगळे प्रकार, कधी भेळ केली, कधी सामोसे, कधी तुम्ही वडे, वडापाव.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. अच्छा, मग घरामध्ये जास्त डिमांडिंग कोण असं, लेक, सूनबाई की नात?
ना
नात का? <laughs> खरं तर
मी तिलाच विचारायचं काय करायचं आज दिली हां, की मग ती सांगणार.
हा.
परत म्हणते तुझं तू बघ.
<laughs>
मग आता आपल्या आपण बघायचं, मग काय ज्याला जे सगळं आवडेल तो एक पदार्थ करायचा की मोकळं.
हम्म. बरोबर. वा. हम्म.
माझ्या वडिलांना सुद्धा ना दिवसभर पोळी भाजी आवडायची, त्यामुळे आमच्या इथे सुद्धा रात्रीचा स्वयंपाक नाही.
हम्म. अच्छा.
मग पोहे म्हणा, आता त्यावेळेला कसे पोह्यांचं होतं, मग ते केले की त्यामुळे ती मला सवय झाली होती की दिवसभर काय हे सारखं स्वयंपाक स्वयंपाक पोळी भाजी खायची.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
त्यामुळे त्यामुळे कोविडाच्या ह्याच्यामुळे मलाही हे झालं, आपल्याला तेवढा पण आराम पण मिळतो ना की एक पदार्थ केला मोकळं, आणि तो आवडती करायचा म्हणजे मग आवडतो सगळ्यांना.
अच्छा. बरोबर. बरोबर. हम्म. आणि तुम्हाला कोणत्या कलेची आवड?
मला वाचनाला फार आवडतं, वाचन करायला.
अच्छा.
क्या बात आहे.
आता मी
कोणकोणत्या प्रकारची पुस्तकं आवडतात वाचायला म्हणजे?
मी कुठली आवडते, आध्यात्मिक म्हणा, आता ज्ञानेश्वरी वाचली, गीता वाचली, गीतेच्या परीक्षा पण दिल्या.
वा, अरे वा, परीक्षा दिल्या, क्या बात आहे, या वयामध्ये.
हां हां, ज्ञानेश्वरीची पण दिली, ती पण झाली.
वा, ही गोष्ट शिकण्यासारखी बरं का. म्हणजे कोणत्याही वयाच्या टप्प्यात आपण आपल्याला जे हवं ते करायचं एकदा ठरवलं ना की आपण 100% करू शकतो.
की
फक्त इच्छा हवी, आवड हवी.
हां, आवड हवी जास्त करून.
<laughs> हा.
किंवा आता आमच्या जे शेजारी त्यांना असं गीता, त्यांना असं म्हणतात आम्हाला संस्कृत ते काही कळत नाही संस्कृतचे ह्याचे.
हम्म.
तर मी म्हटलं अहो ज्ञानेश्वरी म्हणजेच गीता आहे, की फक्त त्यावेळेला ज्ञानेश्वरांनी हे केलं की सामान्य जनतेपर्यंत गीतेचं हे गेलं पाहिजे, की श्रीकृष्णाने काय गीतेत सांगितलंय, तर त्यामुळे त्यांनी त्या भाषेमध्ये ज्ञानेश्वरी लिहिली.
हम्म. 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 बरोबर.
तर म्हटलं ज्ञानेश्वरी म्हणजेच गीता आहे.
वा.
मग ती मग म्हणाले आमच्या घरी या तुम्ही वाचायला.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही ज्ञानेश्वरी वाचली. आता 4 महिन्यात असतो ना चातुर्मासाच्या ह्याच्यामध्ये, मग त्यामुळे ती ज्ञानेश्वरी वाचली त्यांच्या इथे जाऊन.
हम्म. हम्म. बरोबर.
मग ते अर्थ सांगायचा त्यांना, की काय म्हणतात श्रीकृष्णाने काय सांगितलं आहे असं.
अच्छा. अरे वा. वा वा वा. आणि एकत्र कुटुंब पद्धती त्या बाबतीत तुमचं मत काय
मला आवडतं एकत्र खूप माणसं असतात.
है ना?
आणि मुख्य म्हणजे काय आहे ना की प्रत्येकांचं विचार वेगवेगळे असतात.
हं. हं, हं, हं.
म्हणजे माझ्यासारखा तुमचा नाही, तुमच्यासारखा माझा नाही विचार.
हं.
मग त्यामुळे ते विचार पण आपल्याला देवाणघेवाण करता येते ना, की त्यांचं मत कसं आहे की काय आहे.
बरं. बरोबर.
आजकालच्या आणि पद्धतीप्रमाणे म्हटलं तर काय आहे की कोणी कसंही वागावं. किंवा आता एखाद्याने समजा की एक मुलांनी जर आपल्या प्रेमविवाह केला, चांगली गोष्ट आहे ना, की त्यांचा त्यांना संसार करायचा आहे, मोठ्याने काय उपयोग आहे, नाहीच उपयोग त्याच्यात.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे सांगते.
काश आप हमारी नानी होती, हम भी प्रेम विवाह करते <laughs> और आप हमें सपोर्ट करती.
<laughs> हा, आता याचे वडे करायचे.
<laughs> बरं, आता आपल्याला काय करायचंय? अच्छा, यासाठी काय लागणार आहे?
आता तेल कढई, आपण तेल टाकूया, वडे तळायचे.
हं, हं. मग घरात कोण गातंय?
घरात गात नाही, घरात आमचा मुलगा वाद्य वाजवतो.
काय म्हणता, म्हणजे प्रोफेसरच म्हणालात ना?
हां, प्रोफेसर आहेत आणि पण तो दिलरुबा वाजवतो.
हां. अरे वा, दिलरुबा रेअर वाद्य आहे.
हां, आणि एकदम जुनं आहे वाद्य ते खरं पण.
हो ना, आणि कठीण आहे वाजवायला ऍक्च्युअली ते.
हां, आणि मुख्य म्हणजे तो म्हणतो माझी आवड, मला मनाला शांतता वाटते म्हणून. म्हणजे असं वाटतं ना की आजकाल सगळी इतर वाद्यांना जास्त ही आहे डिमांड आहे, दिलरुबाला एवढा असा नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण तो म्हणतो माझ्या मनाची शांती आणि मला आवड आहे शांत, त्यामुळे मी तो दिलरुबा ते शिकला.
हम्म. हम्म, हम्म. क्या बात आहे. हम्म.
आणखीन त्याशिवाय सायन्सचा विद्यार्थी असून सुद्धा तो कविता करतो, त्याचं कविताचं पुस्तक सुद्धा छापलं गेलं.
काय म्हणता, क्या बात आहे.
हां, सायन्सचा विद्यार्थी आहे तरी सुद्धा कविताचं गाव आणि त्याला त्याच्यातली बक्षीस पण मिळालेले आहे.
अरे वा. क्या बात आहे, वा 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 वा.
आणि खूप त्याचे कार्यक्रम पण होतात.
अच्छा.
कविताचे गाव म्हणजे इतर कविताचे किंवा या दिलरुबाचे सुद्धा त्याचे कार्यक्रम होतात.
मग त्यांचा कार्यक्रम आम्हालाही पाहायला आवडेल की.
हां.
थोडंसं आपण त्यांचं वादन ऐकूयात. हा, एकीकडे वडे तळण्याचा कार्यक्रम सुरू राहील आणि आपण स्क्रीनवर पाहूयात यांच्या मुलाचं दिलरुबा वादन.
हां.
नमस्कार अमितजी, तुमच्या विनंतीनुसार मी दिलरुबा वाजवतो. एक छोटीशी झलक राग भूपेश्वरीची. धन्यवाद.
अनवट स्वाद.
काय मस्त वाजवतो तुमचा मुलगा, किती छान, मस्त.
शेवटला वडा झाला. हो ना. मग
आमच्या सगळ्या प्रेक्षकांनी दिलरुबा वादन ऐकलं, तुम्हाला मीही नक्की आवडलं असेल. खूप छान झाले वडे.
जा.
शेवटचा आहे.
शेवटचा हा वडा.
बर,
गॅस बंद.
हां.
बाजूला.
काकू, मला मस्तपैकी आता सर्व करून द्या आणि टेस्ट करायला पण द्या. मी आता ताव मारणार आहे तुमच्या भाजणीच्या वड्यांवर सुद्धा आणि थालीपीठांवर सुद्धा.
हां. चालेल, जरूर.
<laughs>
बघा कशी झाली भाजणी केली ती.
100% छानच झाले असणार. नेहमी तुम्ही नातीसाठी करता अगदी आवडीने, आज या नातवासाठी केली आहे.
Thank you.
<laughs> Yes yes.
आता हे थालीपीठ आहे.
काकूंनी थालीपीठ आणि वडा रेडी करून दिलेला आहे, पण मी हा टेस्ट जरूर करेन, पण तत्पूर्वी काकूंना पहिला घास भरवेन. हे घ्या आणि तुम्ही मला सांगा कसा आहे.
Thank you. छान झालं.
छान झाला?
आता तुम्ही बघायचं, मी काय वेळ आहे, तुम्ही सांगायचं ना, मी तर केलं.
<laughs> आणि या वड्याचाही पहिला मान तुमचा. मस्त आहे ना? येस येस, मी सांगणार, मी सांगणार.
आता तुम्ही सांगायचं, कारण मी तर करतेच ना.
वा, भाजणीचं थालीपीठ प्रचंड टेस्टी आहे, तिखट आहे, खुसखुशीत सुद्धा लागतं थोडंसं. <laughs> खूप छान, कांद्यामुळे त्याला लज्जत आली. क्या बात आहे. वडा सुद्धा कमाल आहे. काकू धन्यवाद, तुम्हाला सलाम आहे, एक नंबर.
Thank you.
एकीकडे भाजणीचं महत्व काकूंनी आपल्याला पटवून दिलेलंच आहे. काकू तुमचे खरंच खूप खूप आभार, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात आणि या वयातही इतक्या दूर होऊन आमच्या किचनमध्ये येऊन तुम्ही या दोन रेसिपी दाखवल्यात, खरंच तुमचे खूप खूप आभार.
आता तुम्ही बोलवलं त्यामुळे Doordarshan Sahyadri वाहिनीचे सुद्धा आभार. आणखीन तुम्ही छान, मी पहिल्यांदा ना घाबरले होते की कसं काय करायचं, पण तुमच्या ह्या बोलण्यातनं माझा भित्रेपणा गेला.
हां,
इतकं तुम्ही छान बोललात, म्हणजे की पुढच्या व्यक्तीला ॲडजस्ट, कारण कधी घराच्या बाहेर नाही गेले आम्ही.
<laughs> thank you. हां,
नोकरी करणाऱ्यांना कसं ते चार जणांत ते बोलू शकतात, तसं आम्ही काहीच नाही ना, घरातनंच आलेले आहेत ना, त्यामुळे.
बरोबर. हां हां हां. पु ल देशपांडे म्हणाले होते की age isn't just issue of mind or matter, if you don't mind it doesn't matter. हे मला यांच्याकडे पाहून कळतंय. तुम्हाला देखील या काकूंना पाहिल्यानंतर आपापल्या आयुष्यातल्या आजीची आठवण आली असेल नाही का? ते सगळ्यात मोठं धन आहे, जपून ठेवा, आजीची काळजी घ्या आणि हो, त्यांच्याकडून बऱ्याच पाककृती शिकून घ्या. अनवट स्वादमध्ये सुद्धा पुढच्या भागात नव्या पाहुण्यासह नवीन रेसिपी पाहायला विसरू नका. पाहत रहा अनवट स्वाद. मस्त खा, स्वस्त रहा. नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.